त्यामुळे त्यांना नक्कीच तो हक्क आहे पण तो पाच वर्षानंतर का हक्क आला हा पण एक तपासण्याचा विषय आहे की पाच वर्षानंतर पाच वर्षाच्या जेव्हा घडलं तेव्हा त्यांचं म्हणणं होतं की अर्थात ते तुमच्या मीडियावर आहे आजही त्यांचं तेव्हाही म्हणणं होतं हे सब झूट आहे उसका उ, उ, किया आत्महत्या और उ, हमको अभि तकलीफ मत दे दो वो तो चली गई आणि त्यांचं म्हणणं असं होतं की तिने केली आहे त्यामुळे ते त्यावेळेला कसं बोलवते आत्ता जर वेगळं बोलत असतील तर याच्या आधीचं म्हणजे झाल्या दिवसापासूनची तपासणी अगदी मोठमोठ्या यंत्रणांनी केलेलं आहे सगळ्या सगळ्यांचे रिपोर्ट हे जे सत्य घटना घडले त्याच्यावर आलेले जे ह्यांना हवी आहे घटना ते, ते रिपोर्ट त्याच्यात आलेले नाहीत ना आणि नसणार कारण त्याच्यानंतर तुमच्याकडे तीन वर्ष होती तीन वर्षात साधा एक सीडीआर रिपोर्ट जो अजूनही आला नाही आता त्या सीडीआर रिपोर्टचा मला नाही माहिती काय आहे ते कारण माझा का पण काही याच्याशी संबंध नाही माझ्या लेखीची हत्या झाली आहे ती आत्महत्या करू शकत नाही असा दावा त्या याचिकेमध्ये केला हो तेच म्हणते पाच वर्षानंतर कसा काय साक्षात्कार झाला कारण त्याच्या आधी त्यांचं म्हणणं होतं केली आहे आणि आता आम्हाला त्रास देऊ नका मग आत्ता हे प्रकरण त्यांनी ज्या पद्धतीने कोर्टात कारण कोर्टात ऑलरेडी याच्यावर काही निर्णय झालेले आहेत मग ज्या ज्या यंत्रणा मोठ्या मग सी सी बी आय असेल काय ज्या त्या सगळ्या यंत्रणांनी आपले आपले रिपोर्ट दिलेले आहेत किशोरी पेडणेकर यांनी आमची दिशाभूल केली पेडणेकर यांनी आम्हाला नजर कैद ठेवले पुरावे खरे मांडण्यास भाग पडला असं देखील म्हटलं नाही मुळामध्ये झाल्यानंतर दोन हजार मला तर वीसला ला झाली मी मुळातच दोन हजार बावीसच्या याला गेली म्हणजे अगदी फेब्रुवारी वगैरे असेल आणि त्याच्या नंतर तीन सव्वा तीन वर्ष आता लोटत आली माझं एक ज्या माध्यमातून त्यांची म्हणजे ते येत होते ते स्थानिक नगरसेवक म्हणून त्याच्या माध्यमातून ते माझ्याकडे येत होते आमच्या महापौर ऑफिसला आणि जेव्हा आम्ही भेटायला गेलो त्यावेळेला ते स्वतः स्थानिक नगरसेवक होते त्यानंतर त्या दोन सदस्या होत्या महिला आयोगाच्या त्यानंतर तिथले स्थानिक पोलीस पोलीस होते आणि तुमचा अख्खा मीडिया घरात थांबलेला होता त्यामुळे कुठलीही गोष्ट अशी करताना इतका लवाजमा घेऊन कोणी करत नाही त्यांनी स्वतःहून आम्हाला येऊन सांगितलं होतं की आम्ही दुःखी आहोत आम्हाला हा त्रास नको आहे आमच्या मुलीची बदनामी करतायत आणि त्यावेळेला ना त्यांनी नावं घेऊन सांगितली होती ती बदनामी थांबवा तेव्हा मी ते सांगितलं बदनामी आम्ही थांबू नाही शकत म्हणजे त्यांना पण तु तुम्हाला यंत्रणा आहेत मग त्यांनी सांगितलं आम्ही महिला आयोगाला पत्र दिलं आहे आम्ही आम्ही म स्थानिक पोलीस स्टेशनकडे जा महिला आयोगाला पत्र द्या राज्यपालांना पत्र द्या पोलीस कमिशनरांना कारण ह्या सगळ्या यंत्रणांवरती आजही जनतेचा विश्वास आहे आणि त्या विश्वासाला मी तो न्याय देऊ शकत नाही हे मलाही माहिती होतं आणि त्यांनाही माहिती होतं फक्त निव्वळ एक कॅज्युअल मुलगी गेल्यानंतर आपण जे इतरांच्या घरी गेलो मी मुंबईत असताना जेवढ्यांचे ॲक्सिडंट झाले कोणाचे ब सिलेंडर फुटले त्या त्या घरात मी पोचली होती आ आजही सांगते त्या मुलाचा जेव्हा हे झाला सिलेंडर फुटला वरईचा तो आजही मुलगा आता सात वर्षाचा था झालाय आजही तो मुलगा माझ्याकडे दत्तक आहे त्याच्यासाठी जे लागतंय लो, काही लोक मदतनीस आहेत जे करू इच्छितात शिक्षण वगैरे त्यांच्या लोकांच्या लो, संपर्कात जाऊ त्याला मदत करतोय त्यामुळे ही कॅज्युअल एक मीटिंग होती आणि त्याच्यात एवढे लोक समाविष्ट होते सगळे आणि त्यांच्या समोर त्यांचं आमचं बोलणं झालं कुठेही चुकीचं बोलणं किंवा त्यांना काय हे केलेलं नाही आता ते म्हणत असतील तर ते सिद्ध पण करतील मला माहिती नाही काल नितेश राणे यांनी सभागृहामध्ये आठ जूनला आदित्य ठाकरे कुठे होते त्यांचे आणि राजीनाम्याची मागणी देखील केली राजीनामा मग इतरांवर जे आत्ता आरोप झाले आहेत जे अनिल परवाड यांनी इतकी डझनभर नावं घेतली त्यांच्याही घ्या ना असे आरोप केल्याबरोबर राजीनामे द्यायला तुम्ही निवडून आणले जा ना मुळात जनतेने दिलं आहे त्यांच्या विश्वासाला आदित्य ठाकरे पात्र ठरतायत आणि आणि त्यांच्यावरती म्हणजे आदित्य ठाकरे हे आज महाराष्ट्राला काय देशाला कळून चुकलं एक चांगलं नेतृत्व स्वच्छ चारित्राचं चा आहे त्यामुळे आदित्य स्व स्वतः म्हणतायत की हे सगळे मला बदनाम करण्यासाठी आरोप आहेत